हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे दाखवणार आहे तुम्हाला लॉंग वन पीसचं संपूर्ण शिलाई. तर पहिल्यांदा मी इथे घेतलेले आहे बाहीचं, मी शिलाई काम करणार आहे आधीवरती. तर आपली जी बाही मेन आहे अस्तरची ती वर ठेवायची आहे सवच्या भागावरती. हे ब्रासूमध्ये कपडा येत आहे, जे मी वन पीस तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे त्याचं पूर्ण ब्रासूमध्ये येत आहे. तर मी इथं केलेलं आहे वरच्या बाजूला सवच्या बाजूवरती बाही ठेवून आतमध्ये होल्ड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे दाब आणि अशा पद्धतीने इथे मी जशी टीचिंग करून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण टीचिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे शिलाईकाम करून घ्यायचं आहे तुम्हाला. पूर्ण बाहीला बाही पूर्णपणे जॉईन करून घ्यायची आहे. जशी मी इथे बाही जॉईन करत आहे त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर राहिलेला साईडचा जो कपडा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी एक कट दिलेला आहे. तुम्ही ज्या वेळेला पूर्ण ह्या लॉंग वन पिसाचं कटिंग बघचीला त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल ही बाही नवीन पद्धतीची निघालेली आहे, ती मी बाही केलेली आहे. तर आपल्याला दोन्ही साईडकडून प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीची ही फुगा बाही दिसते. तर इथे माझी बाही तयार झालेली आहे. त्यानंतर मी वरचा जो भाग आहे 15 इंचाचा तो मी घेतलेला आहे आणि इथे मी जसा आपण ब्लाऊजचा गळा पलटतो त्याच पद्धतीने आपल्याला गळा उंची वगैरे टाकून गोल आकार देऊन गळा पलटून घ्यायचा आहे आणि दाब देऊन घ्यायचा आहे. इथे मेन फीच आहे तो हातरायचा आहे आणि त्याच्यावरती हा जो भाग आहे तो सवच्या बाजूवरती ठेवून पिन लावून तुम्ही हे करू शकता. पाव पाव इंचाने शिलाई घालवायची आहे आणि गळा पलटून घ्यायचा आहे. व्हिडिओ जरा फास्ट आहे, खूप लॉंग व्हिडिओ होत आहे, त्याच्यामुळं मी पटकन पटकन बनवून घेतलेला आहे. तर थोडंसं हे करून घ्या, समजून घ्या. समजला नाही व्हिडिओ तर डब्बल बघा, कारण जेणेकरून व्हिडिओ लॉंग होऊ नये यासाठी मी जरा थोडीशी फास्ट प्रोशन घेतलेली आहे. एकदम सोपी सोपे स्टेप आहेत ह्याच्यामध्ये. गळा आहे तसाच मी बघा बाही पण पलटलेली आहे, गळा पण सेम तसाच पलटलेला आहे आकार देऊन गोल आकार मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर साईडची जी बाजू आहे ती मी शिवून घेत आहे आणि एक्स्ट्रलनं जो कपडा राहिलेला असतो ते आपल्याला कटिंग करायचा आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. थोडासा व्हिडिओ फास्ट फास्ट केलेला आहे, तर तुम्ही एखाद्या टायमाला नाही गोष्ट समजली तर परत एकदा बघा. तर इथे बघू शकता मी राहिलेलं कापड जे आहे एक्स्ट्रलनं ते कट केलेलं आहे. मी कटिंगमध्ये इथे 1.5 इंच वाढवायला सांगितलं होतं कमरच्या जे भाग असतो त्यामध्ये. वरचं जे भाग आपला आहे 15 इंचाचा मी ह्यो काढलेला आहे.
तीन पद्धतीत म्हणजे हा मी जो लॉंग आहे वन पीस तो तीन ह्याच्यामध्ये हे झालेला आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, 4 इंचावरती अशा पाव इंचाने इथे आपल्याला शिलाई घालवून घ्यायची आहे. इथे बघू शकता tucks type one tucks blouse असतं ना त्या पद्धतीचं मी बॅक साईड पण सेम करून घेतलेले आहेत. बॅक साईडला मी इथे मटका गळा केलेला आहे. मटक्या गळ्याचे आपल्या काही यूट्यूबवरती खूप व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. तसाच आपल्या ब्लाऊजला जसा मटका गळा असतो तसाच सेम इथे पण असतो. त्याच्यामुळे मी त्या मटका आकार देत आहे. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. गोल चौकोनी ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीने ठेवू शकता. ह्या माझ्या कस्टमरने सांगितलं होतं की मला मटका गळा हवा आहे बॅक साईडला, तर मी ते ठेवला होता. मटका गळा पण सेम आपण गोल गळा जसा सवच्या भागावरती ठेवून पलटायचा आहे त्याच पद्धतीने आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि दाब द्यायचा आहे. बॅक साईडला पण मी टक्स टाकलेला आहे. तर मेन म्हणजे कारण बॅक साईडला चुन्या वगैरे पडू नयेत यासाठी मी बॅक साईडला हे टाकणार आहे, टक्स टाकणार आहे. त्यासाठी मी कमरेच्या भागामध्ये 1.5 इंच कापड वाढवलं होतं, ते त्यासाठीच वाढवलं होतं. कटिंगच्या वेळेला तुमची कटिंग जर तुम्ही ह्याचे प्रॉपर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल. पहिल्यांदा आपल्याला वरचा जो भाग आहे कमरेपासून तो पहिल्यांदा बनवून घ्यायचा आहे. मी इथे आधीगरती तेच करत आहे. बाह्या मी तयार करून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर हा जो पुढील आणि मागील भाग आहे तो मी तयार करून घेत आहे. आधीगरती त्या पद्धतीने आपल्याला भाग तयार करून घ्यायचा आहे. प्रॉपरमध्ये माहिती हवी असेल ह्याची तर आणखीन आपल्याला ह्याच्यावरती व्हिडिओ नक्की येईल. तुम्ही कमेंट करून विचारला तर मी ह्याची माहिती टाकेन. कारण काय झालेलं आहे, व्हिडिओ खूप लॉंग होतोय म्हणून मी फास्ट फास्टमध्ये घेतलेला आहे. स्टेप स्टेप बाय स्टेपमध्ये केला तर कसं कोणी बघत नाही. कारण कसं आहे, वरच्या भागाचा जर मी करायचा म्हटलं एकदम स्लोलीमध्ये तर तोच होईल 10-15 मिनिटाचा. त्याच्यामुळं मी थोडासा फास्ट व्हिडिओ केले, फास्ट करून फक्त माहिती सांगत आहे इथे. तर मी इथले वरचा जो भाग आहे तो आधीकरती मी तयार करून घेतलेला आहे. कमरेपासून वर ब्लाऊज टाईपमध्येच येतो कधी पण वन पीसचा जो कमरेपासून हे आहे ते. इथे मी काय केलेलं आहे, शोल्डरचा मध्ये काढून बॅक साईडला पण 4 इंच घेऊन इथे 0.75 इंच घेतलेला आहे. म्हणजे जो कमरेत भाग वाढवलेला असतो 1.5 इंचाचा तो ऑटोमॅटिक आपला कमी होतो. नाहीतर ते काय होतं की आपली कमरेचा भाग आहे तो एक्स्टर्नल वाढणार. त्यानंतर इथे बघू शकता मी इथे लेस पण लावलेले आहे कमरेच्या इथे. त्याचं मी व्हिडिओ नाही केलेला कारण व्हिडिओमध्ये संपूर्ण मी माहिती फक्त जॉईंट कसं करायचं ह्याचंच फक्त मी माहिती इथे देणार आहे.
कारण जे खालचं कापड होतं लॉंग वन पीसचं कमरेपासून जे खाली होतं त्याचं मी व्हिडिओ कटिंगचा पण नाही दाखवलेला, कारण स्टँडचा खूप प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळं शिवता वेळेस आणि ते व्हिडिओ प्रॉपर मी दाखवू शकत नाही आहे. त्याच्यामुळं मी फक्त इथे तुम्हाला सांगू शकते कशा पद्धतीने मी इथे टीचिंग केलेलं आहे. आणि इथे पहिल्यांदा मी शोल्डर जॉईन करून घेतलेलंच आहे. आणि शोल्डर जॉईन केल्यानंतर आपला हा जो कमरे कुठली साईड असते ती समान आहे का बघायची. एक्स्टर्नल जर आपल्याला शोल्डरमध्ये वगैरे कापड निघालं असेल तर ते कट करून घ्यायचं. आणि इथे मी ज्या बाह्या आहेत त्या मी जोडून घेत आहे. मध्ये सेंटरला आपल्याला जे फुगा बाही ही केलेली आहे मी प्लेटांची, ती मध्ये सेंटरला कधीही शोल्डरच्या मध्ये सेंटरला ठेवूनच आपल्याला टिचिंग करायची आहे. तुम्ही ब्लाऊजमध्ये पण करू शकता किंवा ड्रेसला पण करू शकता. आता काय सगळीकडे ह्याची फॅशन चालूच आहे, तर तुम्ही बघू शकता इथे मी दाखवणारच आहे तुम्हाला कशा पद्धतीने छान. आणि पुढं हा पूर्ण लॉंग कस्टमरनं माझा हा ड्रेस जो आहे तो घातलेला आहे, त्याचं प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर. खूप सुंदर आणि खरंच छान दिसतोय हा ड्रेस. मला पण वाटलं नव्हतं एवढा सुंदर आणि छान दिसेल तिला ड्रेस तो, म्हणजे छान झाला होता. एकदम नाजूक कपडा आहे ह्यो ब्रासूमध्ये असल्यामुळं, त्याच्यामुळं वेगळाच लुक आलेला आहे ह्या ड्रेसला. तर तुम्ही बघू शकता नंतर लास्टला. तर इथे बघू शकता मी दुसरी पण बाही तशाच पद्धतीने, कधीही बाही डिझाईनची असेल तर कधीही शोल्डरचा मध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवायची. पप बाही असंच काही नाही आहे, तुम्ही वेगळ्याही ज्या बाह्या आहेत त्या पण तुम्ही अशाच पद्धतीने जॉईन करायच्या, जेणेकरून कसं होतं आपली बरोबर सेंटरला डिझाईन येते, तिरकी वगैरे डिझाईन होत नाही आणि छान दिसते. इथे मी तुम्हाला आता दोन्हीही बाह्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता हा पप किती छान दिसतोय ह्या बाहीला. तर इथे बघा मी फिटिंग करून घेत आहे. फिटिंग करण्यासाठी मी बाजू सवय म्हणजे आतली बाजू वर काढलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली फिटिंगची जी बाजू आहे ती समानच आली पाहिजे, खालतीवरती नाही झाली पाहिजे. आणि इथे मी बंद केलेले आहेत बॅक साईडला लावायला, तर मी इथे आता बंद टाकणार आहे. इथे मी दाखवते तुम्हाला, हो का, हे बघू शकता मी बंद इथे अटॅच केलेला आहे बंदाचे. आणि ह्याचा व्हिडिओ काही नाही आहे, म्हणजे मी बॅक साईडला नॉट्स पण टाकलेले आहे मटका गळा असल्यामुळं, त्याचा व्हिडिओ पण मी नाही आता अपलोड केलेला, कारण पूर्ण व्हिडिओ अपलोड करायचा म्हटलं तर कमीत कमी 1 तासाचा होऊ शकतो, त्याच्यामुळं नाही हे होऊ शकत. आणि डाउनलोडला पण प्रॉब्लेम पडतो, कारण रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं फास्ट डाउनलोड होत नाही.
तर इथे मेन फिटिंग आहे ते तुम्ही करून घेऊ शकता. इथे बघा, आता मी परत एकदा ही कमरेची नॉड्स आहे ती बरोबर मी सेंटरला लावलेली आहे. पुढल्या भागाला मी लेस लावून घेतली होती, पुढील भाग जो आहे तिथे. इथे बघू शकता वरील भाग जो आहे ते तयार झालेला आहे. बघा इथे ही जे मेन आहे पाठीमागं येणार हे, इथं आता मी नॉड्स लावून दाखवते. नॉड्स आपण जशी ब्लाऊजला लावतो त्याच पद्धतीने ब्लाऊजला 2.5 इंच घेतो शोल्डरपासून, तर ह्या ड्रेससाठी 2 इंच घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर असे ड्रेसविषयी जर काही माहिती हवी असेल किंवा लॉंग वन पीस वगैरे ह्याच्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, त्याच्याबद्दल व्हिडिओ आपले यूट्यूबवरती येतील. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बॅक साईडला नॉड्स लावलेले आहे मटक्या गळ्याला. त्यानंतर इथे मी बांधण्याची सिस्टीम आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. बघू शकता बाही वगैरे खूप सुंदर आणि छान दिसत आहे. त्यानंतर मी इथे खालची बाजू जी आहे ती मी पूर्ण टिचिंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीचं मी स्टेप बाय स्टेपमध्ये हे शिवून घेणार आहे. इथे दाखवू शकतो, इथे बघू शकता मी खालच्या बाजूला फिल केलेलं आहे, म्हणजे प्लेटा पाडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे दोन मधले जे स्टेप आहे ती दोन आहेत, बॅक साईड आणि पुढील साईड, आणि हा आपला आहे ते फ्रंट बाजू आहे. तर इथे कमरेच्या इथे मी जॉईन करून घेणार आहे. त्यानंतर खालची जी बाजू आहे ती जॉईन करून घेणार आहे. इथे प्रॉपर बघू शकता खूप सुंदर आणि छान झालेला आहे. तुम्ही माझे हे कस्टमर बघू शकता.